कोई मिल गया चित्रपट आठवतोय का? ऋतिकचा तो जादूवाला. ऋतिक त्याच्या कॉम्प्युटरवरून आकाशात एक संदेश पाठवतो आणि तो संदेश मिळाल्यावर डायरेक्ट एलियन्स त्याच्या गावामध्ये येतात. येत्या काळात असंच काही घडू शकतं बरं का, कारण आपण सुद्धा एक संदेश space मध्ये पाठवलाय. फक्त संदेशच नाही तर आपण कसे दिसतो, काय खातो, कसे बोलतो ही माहिती सुद्धा त्याच्यासोबत पाठवली आहे. आणि याच प्रयोगाचं नाव होतं voyager गोल्डन रेकॉर्ड. 1977 साली नासाने voyager 1 आणि voyager 2 ही दोन यानं गुरु आणि शनी या ग्रहांचा अभ्यास करण्यासाठी पाठवली. हे दोन्ही यानं त्याच्याही पुढे प्रवास करणार होती. या यानाच्या सोबतच नासाने ही गोल्डन रेकॉर्ड नावाची डिस्क सुद्धा space मध्ये पाठवली. तुम्ही त्या जुन्या काळातले रेकॉर्ड पाहिले आहेत का? ही डिस्क देखील तशीच आहे, फक्त याच्यासोबत आपण जी माहिती पाठवली ती खूप महत्वाची आहे. ही डिस्क जर तुम्ही नीट पाहिली तर तुम्हाला दिसेल की यावरती बरीचशी चित्र आहेत. आता त्या चित्रांचे अर्थ काय हे आपण पहिले समजून घेऊ. ही जी गोल रिंग तुम्हाला त्यात दिसत आहे ना, ते रिंग आणि त्याच्या खालचं जे चित्र आहे ते एकदा नीट बघा. ही डिस्क कशी प्ले करायची याबद्दलची माहिती कळावी म्हणून हे चित्र आहे. आणि ते जे नंबर आहेत ना, ते नंबर ही डिस्क किती स्पीडने फिरवायची यासाठी आहे, जेणेकरून ती व्यवस्थित प्ले होईल. आता ही डिस्क प्ले करण्याची माहिती तर आपल्याला मिळाली, पण ती कुठून आली आहे म्हणजे काय, तर संपूर्ण विश्वामधलं आपलं लोकेशन काय आहे हे कळावं म्हणून हे दुसरं चित्र. आता तुम्ही म्हणाल की या चित्रावरून आपलं लोकेशन कसं कळणार, तर आकाशात असे काही तारे असतात जे स्थिर असतात, आपल्या ध्रुव ताऱ्यासारखे, त्यांची जागा कधीच बदलत नाही. याच ताऱ्यांपासून पृथ्वी कोणत्या दिशेला आहे ते या चित्रामध्ये दाखवले. एका बिंदूपासून अनेक रेषा वेगवेगळ्या दिशेला जात आहेत, तो बिंदू म्हणजे आपली पृथ्वी आणि त्या रेषा म्हणजे त्या ताऱ्यापासून पृथ्वी कोणत्या बाजूला आहे ते दाखवण्याची पद्धत. आता राहिलेले दोन चित्रही बघून घ्या. ती जी वेव्ह सारखी दिसत आहे ना, अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपण या डिस्कमध्ये जे वेगवेगळे आवाज, संगीत पाठवलं आहे ते ऐकण्याची पद्धत या वेव्हच्या माध्यमातून आपण सोपी करून सांगितली आहे. यात देखील आपण बायनरी कोडचा वापर केलाय, म्हणजे एक 0 आणि 1ची एक भाषा असते. हे झालं या डिस्कवरती असलेल्या चित्रांच्या बाबतीत. पण आता या सीडी मध्ये म्हणजेच या डिस्कमध्ये आपण काय भरून पाठवलंय ते बघूयात. याच्यासोबत आपण खूप सारा डाटा पाठवलाय जो चार पार्ट मध्ये आपण इमेजेस, म्युझिक, साऊंड आणि ग्रीटिंग्स यासोबत पाठवलेत. याच्यामध्ये 115 इमेजेस आपण पाठवलेत. त्यातल्या या काही इमेजेस सोबत आपण पृथ्वीवरचे वेगवेगळे आवाज सुद्धा पाठवले, जसं की वादळाचा आवाज, रेल्वेचा आवाज, क्रिकेटचा आवाज, असे अनेक आवाज आपण यामध्ये पाठवले. जगभरातील काही निवडक गायकांचं संगीत सुद्धा आपण यामध्ये टाकलंय. आणि अभिमानाची बाब म्हणजे भारतातील जयपूर घराण्याच्या सुरश्री केसरबाई केरकर यांचं सुद्धा गाणं त्यात आहे. सोबतच जगभरातील 55 भाषांमध्ये एक संदेश देखील पाठवलाय. यात भारतातील बंगाली, गुजराती, हिंदी, पंजाबी, राजस्थानी, तेलुगू या भाषा तर आहेतच, आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे मराठी भाषा सुद्धा यामध्ये. आता voyager 1 ने पृथ्वीपासून 2490 कोटी किलोमीटर इतका अंतर पार केलेलं आहे, तर voyager 2 हे 2000 कोटी किलोमीटर लांब आहे आपल्यापासून. या यानाला पृथ्वीवर एक संदेश पाठवण्यासाठी सध्या 22 तास लागतात. या यानासोबत पाठवलेली गोल्डन डिस्क आपल्याला विश्वातील इतर सजीवांच्या सोबत कनेक्ट होण्याची संधी देणार आहे. तर या यानाच्या मदतीने आपल्याला ब्रह्मांडातील आतापर्यंत माहीत नसलेल्या अनेक गोष्टी नव्याने कळत आहे, जसं की गुरुग्रहाचे दोन नवीन चंद्र, थेबे आणि मेटिस आपल्याला या यानामुळे कळलेत. तसंच शनी ग्रहाचे 5 नवीन चंद्र देखील आपल्याला माहिती झालेत. तसंच 370 कोटी मैल इतक्या लांबून या यानाने काढलेला फोटो आहे. यामध्ये जो सगळा धुळीचा पट्टा दिसतोय ना, त्यातला तो छोटा टिंब आहे ना, तो टिंब म्हणजे पृथ्वी. येणाऱ्या काळात ही डिस्क कदाचित कोणाच्या तरी हाती लागेल, त्यांना आपल्यासोबत संपर्क साधता येईल. आणि काय सांगावं, कोई मिल गयामध्ये घडलं तसा एखादा जादू आपल्याला पृथ्वीवरती बघायला मिळू शकतो. शेवटी एक अमेरिकन ॲस्ट्रॉनॉमर कार्ल सेगन ज्याप्रमाणे म्हणतो त्याप्रमाणे somewhere something incredible is waiting to be known. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक या दोन्ही ठिकाणी बघू शकता, त्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा. धन्यवाद.